Hi friend, welcome back to Muktai Creation. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलींची अतिशय सुंदर अशी अर्थपूर्ण नावे पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. यामध्ये सुरुवातीचं पहिलं नाव आहे अनन्या. अनन्या या नावाचा अर्थ होतो एकरूप झालेली. अवनी. अवनी या नावाचा अर्थ आहे पृथ्वी. उर्मी. उर्मी या नावाचा अर्थ होतो लहरी, लाट किंवा तरंग. धारा. धारा या नावाचा अर्थ होतो शस्त्राची धार किंवा नदीचा प्रवाह. वीणा, तंबोरा किंवा सात धारांचे एक वाद्य. सायरा. सायरा या नावाचा अर्थ होतो पातळ पापुद्रा. मायरा. मायरा या नावाचा अर्थ होतो गोड. सृजा. सृजा या नावाचा अर्थ होतो रचनाकार. सौम्या. सौम्या या नावाचा अर्थ होतो उत्तर दिशा. प्रांजल. प्रांजल या नावाचा अर्थ होतो प्रामाणिक किंवा सरळ. ओवी. ओवी या नावाचा अर्थ होतो चार चरणांचा एक प्राकृत छंद. अन्वेषा. अन्वेषा या नावाचा अर्थ होतो शोध. अनघा. अनघा या नावाचा अर्थ होतो निष्पाप. माही या नावाचा अर्थ आहे सन्मानदर्शक चिन्ह. पुढील नाव आहे जुई. जुई या नावाचा अर्थ होतो एक पुष्पलता. मंजुषा. मंजुषा या नावाचा अर्थ होतो पेटी. तनया. तनया या नावाचा अर्थ आहे कन्या. आदिश्री. आदिश्री या नावाचा अर्थ आहे उदंड. गौतमी. गौतमी या नावाचा अर्थ आहे नदी. उर्वी. उर्वी या नावाचा अर्थ होतो पृथ्वी. खुशी. खुशी या नावाचा अर्थ आहे संतोष किंवा इच्छा. मुग्धा. मुग्धा या नावाचा अर्थ आहे सोळा वर्षाच्या आतील स्त्री म्हणजेच मुलगी. देवांशी. देवांशी या नावाचा अर्थ होतो देवांचा अंश असलेली. सृजन. सृजन या नावाचा अर्थ आहे उत्पत्ती.
आफरीन. आफरीन या नावाचा अर्थ होतो अभिनंदन. गेशना. गेशना या नावाचा अर्थ होतो गायिका. मंजिष्ठा या नावाचा अर्थ आहे वाद्य. मार्या या नावाचा अर्थ आहे मर्यादा. रुहानी. रुहानी या नावाचा अर्थ आहे शुद्ध मनाची. रिश्मा. रिश्मा या नावाचा अर्थ होतो आनंदी. तविष्का. तविष्का या नावाचा अर्थ होतो धैर्यवान. वानिका या नावाचा अर्थ आहे सीतेचे नाव. उज्जेशा. उज्जेशा या नावाचा अर्थ होतो जिंकणारी. वज्रा. वज्रा या नावाचा अर्थ होतो हिरा. दिती. दिती या नावाचा अर्थ होतो कल्पना. गीतश्री. गीतश्री या नावाचा अर्थ होतो भगवद्गीता. भुवी. भुवी या नावाचा अर्थ होतो स्वर्ग. स्वास्तिका. स्वास्तिका या नावाचा अर्थ आहे स्वास्तिक. आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. बाय.